pratibha dhanorkar ह्या आमदार होत्या, त्यांनी निवडणूक निकाल याच्यामध्ये प्रचार केला. त्यांच्या बाजूने सहानुभूती असण्यापेक्षा त्यांच्या विजयाच्या मागे कोणकोणती कारणं दिसत आहेत?
एक तर pratibha dhanorkar यांचा विजय हा खूप लक्षणीय आहे. याचं कारण असं की त्यांच्या विरोधात राज्यातले ज्येष्ठ मंत्री, वनमंत्री राज्याचे sudhir mungantiwar, की जे लहानपणापासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक, नंतर अगदी युतीच्या सरकारमध्ये सुद्धा कॅबिनेट मंत्री, आमदार इतके वर्ष आणि इतका जायंट किलर बल्लारपूरचे, चंद्रपूरचे sudhir mungantiwar हे उमेदवार होते भाजपचे. आणि त्यांच्या विरोधात मागचे जे खासदार होते सुरेश उर्फ balu dhanorkar यांच्या पत्नी, ज्या स्वतःही वरोऱ्याच्या आमदार आहेत होत्या, म्हणजे लढल्या तेव्हा, त्यांची उमेदवारी काँग्रेसनं दिली. त्यांच्या उमेदवारीला सुद्धा अपशकून लावला गेला, विघ्न लावला गेला, पक्षातनं विरोध झाला. म्हणजे विरोधी पक्ष नेते विधानसभेचे विजय वडेट्टीवार यांनी विरोध केला त्यांच्या उमेदवारीला. त्यांना त्यांची मुलगी शिवानी वडेट्टीवार, जी युवक काँग्रेसची पदाधिकारी आहे, तिच्यासाठी तिकीट हवं होतं. अगदी गल्ली ते दिल्ली तिकिटासाठी प्रयत्न हे विजय वडेट्टीवार, शिवानी वडेट्टीवार यांनी केली. एवढंच नाही तर शिवानी वडेट्टीवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी असहकार पुकारला या निवडणुकीमध्ये, म्हणून त्यांना कारणे दाखवा नोटीससुद्धा युवक काँग्रेसनं बजावलेली आहे. म्हणजे त्यांच्या पराभवासाठी प्रयत्न शिवानी वडेट्टीवार असतील, विजय वडेट्टीवार यांनी केले असे आरोप झाले आणि आताही ते होत आहेत. तरीसुद्धा दोन लाख साठ हजार मतांनी विक्रमी फरकानं सुधीर मुनगंटीवारांचा पराभव हा pratibha धानोरकरांनी केला. त्यामागं खरं कारण एकतर धानोरकरांविषयीची सिंपती, त्या खुद्द यवतमाळ जिल्ह्याच्या आहेत आणि हा जो मतदारसंघ आहे चंद्रपूर आर्णी मतदारसंघ ज्याला म्हटलं जातं, हा यवतमाळ जिल्ह्यातला आर्णी तालुका, माझं गावसुद्धा आर्णी तालुक्यात येतं, ते सुद्धा या म्हणजे आमच्या गावापासून चंद्रपूर हे नाही म्हटलं तरी अडीचशे किलोमीटर दूर आहे. माझ्या गावातनं चंद्रपूरला गेलेले एक पाच सहा लोक सोडले माझ्या सकट तर कोणी गेलेलं नाही. तरीसुद्धा मतदान मात्र आम्ही चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात केलं. म्हणजे मतदार आम्ही तिकडचे, जरी आमचं गाव हे माहूरच्या पायथ्याशी यवतमाळ जिल्ह्यातल्या आर्णी तालुक्यातलं पैनगंगा नदीवरचं गाव, पैनगंगा नदी हे सिंदखेड राजावरनं उगमस्थान घेऊन उगम घेऊन पुढे पुढे जाते ती, आणि ती काठाला मराठ्यांची गाव आहे, तसं ते आमचं गाव तिकडं आहे. कसं आहे काय माहिती नाही, टेकड्यावरती आहे. तर सांगायचं हे आहे की pratibha dhanorkar यांच्या बाबतीत डी एम के फॅक्टर हा प्रचंड कामी आला. एकतर पहिल्या टप्प्यातलं जे मतदान झालं तिथं डी एम के फॅक्टर जोरदार चालला. अमरावती नागपूरमध्ये तो यासाठी चालला नाही किंवा चाललाही असेल तरी नितीन गडकरी हे असे नेते आहेत की सर्व धर्म जात यांच्या समीकरणाच्या पलीकडं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. कारण ते नागपूरचं भूषण आहे, त्यांना निवडून द्यायचंच होतं हे सर्वांनी ठरवलं होतं, ते निवडून आले. पण पहिल्या टप्प्यातल्या इतर चार जागा आहेत पाचपैकी, तिथे डी एम के फॅक्टर चालला. त्यातला सर्वाधिक हा जो डी एम के फॅक्टर आहे, मुस्लिम, त्यानंतर दलित, मुस्लिम, कुणबी हा फॅक्टर चंद्रपूरमध्ये जोरात चालला आणि त्याचा मोठा फायदा हा pratibha dhanorkar यांना मिळाला. प्लस त्यांची एक फायर ब्रँड आमदार म्हणून इमेज त्यांनी विकसित केली होती मधल्या काळामध्ये. तिकीट घेण्यापासून ते विधानसभेमध्ये प्रश्न मांडण्यापर्यंत, म्हणजे त्यांच्या पतीच्या निधनाच्या अपरोक्ष प्रतिभा dhanorkar यांची प्रतिमा ही जास्त उजळली आणि त्यात त्यांना जे एक मोमेंटम प्रचारामध्ये मिळालं त्याचा परिणाम म्हणून दोन लाख साठ हजार मतांनी त्यांना पराभव झाला. जवळपास नाईन्टी पर्सेंट ऑफ the बूथ्सवर, ब्लॉक्सवरती सर्वाधिक मतं ही प्रतिभा धानोरकरांना या निवडणुकीत मिळालेली आहेत. म्हणजे इतका दारुण पराभव हा सुधीर मुनगंटीवारांचा झालेला आहे. सुधीर मुनगंटीवारांना जेव्हा तिकीट मिळालं, भाजपनं उमेदवारी जाहीर केली, तेव्हाच त्यांनी जाहीर केलं की माझी इच्छा नसताना पक्षानं आदेश दिला म्हणून मी लढतोय. म्हणजे त्यांना हे माहिती होतं की pratibha dhanorkar यांच्याविषयी खूप सहानुभूती मतदारांमध्ये आहे, त्यांच्यासमोर आपला टिकाव लागणार नाही हे त्यांना आधीच कळलं होतं. त्यामुळं एखादी व्यक्ती जर का लोकांनी ठरवलंय की तिला खासदार बनवायचं आहे तर मग तिथे तुम्ही कोणालाही उभं करा, कितीही मोठा नेता उभा करा, त्याच्या विरोधात निकाल जाईल. तसा प्रकार हा pratibha dhanorkar यांच्या बाबतीत झाला. त्यांचा विजय हा इतका निश्चित होता की त्यामुळं sudhir mungantiwar इतके मोठे जायंट किलर आणि मोठे नेते, मंत्री असून सुद्धा त्यांचा पराभव हा दोन लाख सत्तर किंवा दोन लाख साठ हजार मतांनी होणे ही खरी चर्चेची बाब आहे. तेव्हा इथनं मेसेज हा आहे की लोकांनी कोणाला निवडून आणायचं हे ठरवलं आणि त्या दृष्टीनं जर का तुम्ही उमेदवार तसा दिला तर तुम्हाला विजयाची खात्री आहे आणि ती विजयाची खात्री ही pratibha dhanorkar यांच्या रूपात मिळाली. कारण लोकांना pratibha dhanorkar यांना चंद्रपूरचं खासदारपद द्यायचं होतं, त्यांनी मोठ्या फरकाने त्यांना ते दिलं.